जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि विशेष व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे की आपल्या मामाचं पोरगं पतंग घेऊन आले गावाकडं. तर संक्रांत तर होऊन गेल्या, तर म्हटलं बघूया, पाच सहा साडेपाच वाजलेत. तर आत्ताच आपला व्हिडिओ पण पब्लिश केलेला आहे मेन चॅनलवरचा, आणि आता थोडा टाईम आहे म्हटलं म्हटलं चला आपण थोडंसं जे आहे ते पतंग उडवूया पहिल्यांदा, आणि जर टाईम भेटला तर नंतर आपण बॅडमिंटन पण खेळूया, कारण बॅडमिंटनचं प्लेयर्स या ठिकाणी बघू शकताय बसलेत आणि पतंगाचं प्लेयर येत आहेत. हे बॅडमिंटनचं आपले प्लेयर पुण्याला असते, ते पुण्याहून आलेत आता सुट्टीसाठी, आणि हे तर तुम्हाला माहीत असेल. चला जाऊया आपण आपल्या स्लॅबवरती जाऊन पतंग उडवण्याचा कार्यक्रम घेऊया. तर गाईज चला स्लॅबवरती जाऊन आपण पतंग उडवायचा आहे. आणि अजून सूर्य आहे, उजेड आहे अजून. बघ तू स्लॅबवरून उडवायला लागलास पतंग, आम्ही पहिल्यांदा रस्त्यावरून उडवत होतो पतंग, आणि त्याच्यावर चिट्ट्या लिहित होतो आणि बरोबर घरावनी पाडत होतो. कळालं का?
बर
बरोबर नाही, तेव्हा चिठ्ठी लिहून आम्ही बरोबर निशाणा टाकून बरोबर त्या घरावर पतंग पाडत होतो. आणि ही सगळं आम्हाला शिकवणारा कार्यकर्ता हा सोन्या, सोन्यानं आम्हाला शिकवले बरोबर. हे उजेडात क्लिअर कोणीकडे दिसतंय, इकडं दिसतंय का इकडं दिसतंय? असून दे, उजेड तर आहेस, डोळ्यावर किरण पडते तिकडे बघितलं. उडव की काय झालंय,
बघ की सोन्यासारखं सोड
काय झालंय, कसा कसा धरायचा असतो सोन्या? उडव बघूया, आपल्याला काय अनुभव नाही, आपण लय बारका असताना चिठ्ठ्या पाठवत होतो पतंगावनं.
सोड सोड आहे असा
हा
केला पतंग उलटा सोड पडला काय खायला
कसा विषय आहे? दोन रुपये गुंडी घेऊन आला, लोक येते तुटले वर लोक आहे का?
काय ते तसंच असते.
वारं थांब, वारं येऊ दे, वारं येऊ दे. ए सोड सोड सोड,
सोडतोय
बघायचं तू, मला पण एकदा बघायचं तू कसा पतंग उडवतोस बिना वाऱ्यात.
एक गुंडी सब.
हा खाली सोडायचं, हा आणि काय करायचं? हम्म आला तिथं अडक अडकून बसला. कर कर काय नाही, तू कसा उडवणार आहे बघायचं आहे, आमची माप काढायला आलायस ना बा.
काय काढ काय आता काढली मी बाप.
उडव पतंग बघूया. नाही बघूया, मला पण बघायचं कसा पतंग उडवतो.
बघा थांबा जरा.
मी उडवतो म्हणलो, मी पतंग उडवतो म्हणलोय ना बा.
अहो सोड तिथनं सोडा की उडवा की
तुला काय सांगतोय, आम्ही कुठं कुठं पतंग पाडलीत माहिती आहे.
माहित आहे घराने बांधली तसा
चिठ्ठी नाही याला, मुठ्ठी काय नाही आणि पतंग उडवायला आला.
काय अजून किस्ती मोठी पाहिजे.
ती बघ दोरा रात्री वरल्या बाजूला आणि पतंग लागलाय.
उलटा करायची.
ती तुला जमलेलं नाही रे बांधायला पतंगाला, मंगळसूत्र करायला जमलेलं नाही तुला.
अहो मंगळसूत्र असं असंच असते.
काय ना पतंग हे बघ सोन्यानं हातात घेतल्यावर जरा तर वर गेला, ते बी पाच फूट ते वर उभा राहिलाय. तुटला काय दोरा? नाही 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 जाऊन दे, सोड रे जरा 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 जरा. आहे का मध्येच वारं? वारं नाही रे, वारं पाहिजे.
हा सोड सोड सोन्या, सोडत सोडत वडायचं तसा.
हो हो इकडे.
हाय की घे की. थांब तू गुंडीवाला हो, मी पतंग
जा इजलं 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 वार वार इजलं.
इकडं व्हिडिओ
अय पतंग दिसताना गेला का काय वर?
गेला.
अरे कुठं तुटला आहे
अगं तो पांढरावर.
चंद्र? एवढ्या वर गेला का? दिसतो का इथनं चंद्र? नाही दिसत.
थांब तू गुंडी गुंडा
ए ए खाली उतार तू. हो गो पतंग घे हातात सांगतो. इकडे बघ.
बोला.
पतंगवाला आणि यो पतंग.
हा हा गेला गेला, ए गेला गेला. सोड ए क्रेडिट सोड, क्रेडिट सोड.
आ घेतला आहे.
ओ हो हो ओ हल्या
हो हो सोडा हवा सोडा.
सोडू का? हा हा सोड सोड. गेला बघ. अरे गेला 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 गेला. आईस कधी असते ती नुसतं कसं करायला. हा सोड सोड, गेला बघ.
हवाय की.
सोड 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 सोड, दोरा दोरा सोड. जाऊन दे वर वर वार आहे मध्ये का गाठी पडली त्याला का दोऱ्याला तसंच सोडायला. सोड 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 सगळा सोड. इकडे दे दुरी, दुरी इकडे दे, दुरी इकडे दे.
थांबा दोन मिनिटं. आव काय द्यायला की
इसक दे, इसक दे, इसक दे, इसक दे, इसक दे.
जायचं जायचा
अरे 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 खाली जा. वड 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 वड. तिथं गुरुत्वाकर्षण शक्ती आहे पण त्यामुळे खाली येते. काय जोड आहे मग इकडनं दोरा की कुठनं बाय ही का असं केलंस?
नाही ती बाहेर आला.
शिवलायस काय दोऱ्या?
तुमच्या कोणी असलीस कधी तर काय म्हशी द्यायला लागलाय तरी म्हशीला हिसकं द्यायला लागला.
अरे
तुटला तुटला तुटला. पन्नास वर पन्नास वर फुटाव पतंग गेलता आणि त्याची अवस्था ही गेलेली आहे म्हणून माझ्या अंगाला लागला की पतंगवर उडतोय का?
काय नाही उडत. आहे का आला आहे का
तुझ्या हातात गेल्यामुळे खाली आला. चंद्र दिसतोय का चंद्र? तिथं तिथं काल मी पतंग सोडला, तिथं वर गेलता माझा पतंग.
चंद्राजवळ घालवायचं आहे. इकडे इकडे असायची.
हम्म
त्याच करणार पतंग जाईना.
या असल्या लक्षणानं, हा या असल्या लक्षणानं पतंग जायना. सरळ या पतंगाला घे काय आणि असा कर घे
हा पेपरचाच कर. अहो काठी कशाला मोडली सा?
आपल्या हातीत टाक, दुसऱ्यांच्यात टाकू नकोस. चल बॅडमिंटन खेळूया. म्हणत होतो आम्ही बॅडमिंटन खेळूया, तर बॅडमिंटनचे पण शूटर जिंकतायत का हरतायत आज बघूया.
मी पण
आज आपल्या बॅडमिंटनच्या स्पर्धेमध्ये
आता मी पण घेणार आहे, तुम्ही शूटिंग करा.
कोण? हा बारक्या पोरांचा खेळ नव्ह त्यो, बारक्या पोरांचा खेळ नव्ह
हा हा ना, मला पण खेळायचं, मला बी खेळायचंय. काय
पाच रुपयाचा पतंग.
कुठं आहे हो
ते काय पाच रुपयाचा पतंग आणि दोन रुपयाची गुंडी घेऊन पतंग उडवायचं काम नव्ह.
बॅडमिंटन? कुठं आहे?
पाचशे रुपये देऊन बॅडमिंटन आणले.
वर घेऊया की, वर घेऊया नका.
दार लावून ये, दार लावून ये. वर स्लॅबवर वाऱ्यानं पडते फुल.
आणि खाली
चल बघूया. Alexa ओक ये, उभा राहा उभा राहा उभा राहा. हा चल, हात दे हात दे. Yes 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 yes. इकडे इकडे. हात हातात एकच हात द्यायचा, एकच एकच. खाली बस. <laughs> नाही नाही नाही. ए एवढं टाकलं, एवढं काही करायला. ए त्या त्याला एक फुल द्या रे, ती लागले दांगा कराय. हम्म पाहिजे हो तुला. खायचं नाही ते, खायचं नव्वा. ओक हम्म नीट बस, इकडे बघ. एवढं का दमलेस? ए ओके फुल आहे, ठेवशील फाडून. ए खालटात. अरे नाही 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 नाही, काढ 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 काढ. तोंडातनं तोंडातनं तोंडातनं. खायचं नव्हतं ते. मा ए धुनार सोन्या आहे, हे धुनार खाल्लं.
उडी.
वरले मारू नको, वर मारलं की नाही हवा लागते. ए बस वर गेल्या वर आडते ती वार आहे तर आपण जरा हळू हाणायचं.
नव्हतं,
चांगलं चांगलं सीन शूटिंग केलेलं नाही दिसतं, लक्षात ठेव.
चुकून झालो, माझ्या बी लक्षात नव्हतं.
ए जमलंय.
हो, काय होतंय वेद्या?
बंद होतंय.
आता चालू झालं का?
होय, तीस सेकंद झाली की बंद होतंय.
ती बॅटरी दुसरी घातल्यामुळे कंटिन्यू दीड मिनिट खेळायला लागलो कंटिन्यू. ए लक्का, ऐसा कैसा चलेगा? तर गाईज, बॅटरी इश्यू आलाय. सो आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.